र ना र
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी श्रद्धा आणि भक्तिमय प्रवासच्या नवीन प्रवासामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत कुर्ला येथे असलेल्या नेहरू नगरमधील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. तर चला बघूया.
रे र ना र ना नजरिया लागे
सर्व श्री स्वामी समर्थ मठाप्रमाणे या मठाची सुद्धा एक छान आणि सुंदर अशी स्टोरी आहे बरं का. हा जो स्वामी समर्थांचा मठ तुम्हाला दिसतोय, हा मठ इथे येण्या अगोदर किंवा इथे स्थापना करण्या अगोदर इथे कचऱ्याचा ढिगारा होता. हो खरंच, इथे आधी कचऱ्याचा ढिगारा होता, ज्याच्यासोबतच खूप घाण आणि खूप वास सुद्धा येत होता. सो प्रशांत दादा केळकर आणि त्यांच्या पत्नी वैशाली केळकर यांनी विचार केला होता की या ठिकाणचा ठिकाणा किंवा या जागेचा उपयोग काहीतरी चांगल्या गोष्टीसाठी केला गेला पाहिजे, चांगल्या गोष्टीसाठी ही जागा वापरण्यात आली पाहिजे. म्हणून त्यांनी विचार केला होता या ठिकाणी आपण एक छान आणि सुंदर असं मंदिर बांधूया. सो तसाच आपल्या या श्री स्वामी समर्थ मठाची स्थापना गेल्या अकरा दोन हजार अकरामध्ये झाली होती. तेव्हापासून हा मठ इथेच आहे. भाविक रोज इथे गर्दी करतात स्वामींच्या दर्शनासाठी. नित्यनेमाने आरती आणि पूजा सुद्धा केली जाते मठामध्ये. सोबतच इथे छान छान कार्यक्रम सुद्धा राबवले जातात, जसं की आपले मराठी संस्कृतीमधले सण झाले, दसरा, दिवाळी, दिवाळी पहाट यासारख्या छोट्या छोट्या सणांमधून मराठी माणसांना आणि त्यासोबतच मराठी तरुणांना त्या सणांची माहिती व्हायला पाहिजे, आपली संस्कृती काय आहे याच्याबद्दल माहिती व्हायला पाहिजे, असे सामाजिक उपक्रम सुद्धा इथे राबवले जातात. बरं, मंदिराचा परिसर सुद्धा इतका छान आणि सुंदर शांत आहे. मंदिरामध्ये प्रवेश करतात समोर आपल्याला श्री स्वामी समर्थांची सुंदर आणि शांत अशी मूर्ती सुद्धा पाहायला भेटते. त्यांना बघता क्षणी मनामध्ये एक शांततेचा अनुभव यायला सुरुवात होतं. सगळ्या गोष्टी, सगळे आपले त्रास सगळं विसरून जायला होतं या मठात आल्यावरती. मठाचा गाभारा सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीने डेकोरेट केला आहे. जसं की आपण जे युनिवर्स असतं आपलं, त्या प्रकारे हे डेकोरेशन केलेलं आहे ह्यांनी.
र नु रे ना रे र ना र ना नजरिया ला
या सगळ्या उंच उंच इमारतींच्या मध्येच एक शांत मनाला शांतता देणारं ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थांचा हा मठ. हा मठ जसं की कुर्ल्याच्या ईस्टमध्ये आहे, कुर्ला पूर्व नेहरू नगरमध्ये आहे. स्टेशनपासून जवळजवळ फक्त पाच ते दहा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे. रोज सकाळी किंवा दिवसभरामध्ये भरपूर भाविक इथे येतात श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. दर्शन घेऊनच आपल्या पुढच्या प्रवासाला ते सुरुवात करतात. स्वामी समर्थांचा हा मठ म्हणजे या धकाधकीच्या दिव-, दिवशी असलेला शांततेचा एक क्षण असेल असं त्यांच्या म-, त्यांच्याकडे बघून वाटतं. आणि स्वामी, स्वामींचं दर्शन हेच आपल्याला खूप सुंदर आणि खूप छान प्रकारे इथे घ्यायला भेटेल. अशाच प्रकारचे वेगवेगळे श्री स्वामी समर्थांचे मठ आपण तुमच्या भेटीसाठी घेऊन येणार आहोत आपल्या भक्तिमय प्रवासच्या चॅनलद्वारे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या मठाचा ॲड्रेस आणि मी तुम्हाला डिटेल्स, अ, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पा-, या मठाला एकदा व्हिजिट करा.
नजरिया लागे नहीं कहीं और, ओ नजरिया लागे नहीं कहीं और, नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और.
तर असा होता आजचा आपला श्री स्वामी समर्थ मठामधला अनुभव. कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन प्रवासामध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.